थांब थांब.
आणि ही भात perani सुरू आहे. तांदूळ लावला जातोय, तांदूळ.
हे देवा महाराजा, ही आम्ही जी Sheti करतो त्यात तू यश दी आणि जे काम करणारे हत त्यांच्या हातीपायाक यश दी, कोणती इजा होऊन देऊ नको आणि चांगल्यात चांगलं धान्य, खूप प्रमाणात धान्य तू पिकवून दे आणि ज्या का आम्ही येवजला त्या जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या गावानी.
होय महाराजा.
होय महाराजा.
नमस्कार मित्रांनो, मी Rohan Pednekar आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आलो आहे मी कोकणात, म्हणजे वेंगुर्ल्याला. तर ए थांब रे, जाऊ नको. तर वेंगुर्ल्याला आणि वेंगुर्ल्याला आलो आहे आणि आता मी मळ्यात आलो आहे. इथे शेतीची कामं सुरू आहेत. तर थोडक्यात मी शूटिंग करणार आहे आज, म्हणजे काय काय आहे, म्हणजे वेंगुर्ल्याला आमचे शेतकरी, म्हणजे माझा मित्र, आमचे गावचा शेजारी राहुल काय काय करतो हे आपण ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. बघत राहा व्हिडिओ.
हो गया तुम्हें डालना सकते ना.
ब्लेड लावायला नाही वाटतं.
मस्त ये दोन नंबर. हॅलो.
काय नाही, स्पीड वाढ, फुल स्पीड कर.
जोर नाही संजू.
स्पीड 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 वाढ, स्पीड वाढ.
हम्म.
हा, फुल स्पीड स्पीड वाढ, स्पीड वाढ. काय चलतंय का नाही?
तुम्ही कोणता?
संजू दे दे इकडे.
थांब थांब.
मेले व्हिडिओ मजा आली आता.
बाबा घाला ना घाला.
या काय ना म्हणता ना
पहिलं
आधी जमात नाही.
हा कशाबद्दल नारळ ठेवताय काय?
थांबा थांबा थांबा.
शेती चांगली जावी.
हा ती चांगली झाली.
शेती चांगली.
शेती चांगली व्हावी म्हणून. हा तिथं नारळ फोडला जातो. दाखव.
दुसरी कोणा माझी
मडीत मडीत मारा, मडीत मारा.
चल आता
घाला ना घाला.
हे देवा महाराजा, ही आम्ही जी शेती करतो त्यात तू यश दी आणि जे काम करणारे हत त्यांच्या हातीपायाक यश दी, कोणती इजा होऊन देऊ नको आणि चांगल्यात चांगलं धान्य, खूप प्रमाणात धान्य तू पिकवून दे आणि व्यवस्थितपणे आमका यश गावानी. जी जी काम करणारे त्या सगळ्यांका यश दी, चेहरे हसतमुख त्यांचे ठे आणि जाका आम्ही यवजला त्या जास्तीत जास्त प्रमाणात आमका गावानी.
होय महाराजा.
होय महाराजा.
बघ 500 रुपये पडले तुझे.
<laughs> 500 रुपये पडले. त्याला पेरणी म्हणतात ना.
हा ही पेरणी.
ही पेरणी सुरू झालेली आहे कोकणात, Vengurla. काय काय लावलंय? भात आहे ना,
भात
खत आहे ते बाकीचं ना, ते गोल गोल.
खत आहे. हा
हा गोल गोल.
त्याला अजून थोडा कोंब यायला पाहिजे होता. उद्या राहुल चालला ना,
हा, आणि ही भात पेरणी सुरू आहे. तांदूळ लावला जातोय, तांदूळ.
सगळं मग काढून लावणार.
आता तरवो काढणे म्हणतात ना, तरवा तो काढतो. हा, मग तो इथून काढून तो तिकडे लावणार.
हा
हा, म्हणजे ते फक्त आता हा उगवणार भात.
तरी आणखी टाकलं
काय
तरी आलं काय झालं.
आहे ना माणसं खाली पहिलं खत मारून घेतो आणि मग वर भात मार.
हा, अच्छा, म्हणजे हे जे गोल गोल आहे ते खत आहे.
हा ते गोल गोल आहे ते खत आहे.
याला पक्षी बसते ना, हे मुंग्याला ओढावं लागेल.
ते हो तू
विकत घ्यायला लागतो भात.
हा तो.
जरा वेळ संजू थांबलास तर बरा होईल रे.
म्हणजे थांब जरा, सगळा भात मागे येताला.
वाईट थांबतो.
खत मारते मी मका सांग.
नको नको दी, जरा मागे जा राहुल, एवढं इथपर्यंत घालणार सर्व.
भात
हे बैल आहे गाडी, बैल त्यांचं पण एक काढ मध्ये एडिटिंग करून टाकू.
हो, बैल आले.
आता पुढे जातात ना बारीक बारीक भात मागे येऊ नाही करायला
हाडू पाड्या
हो आणा आणा.
इथपर्यंत.
हो
अरे घराकडे मा रोहन माझं पण मेन रोल असता, घराकडे जाऊन आणणार, घराकडे जाऊन आणणार.
हा हा हा, या महत्वाचं काम हो.
हो 2-3 तुडता पण आणा. हो तो बाजू होईल खाली दुसरा येतो नाही
संजू खत टाकतोय.
पुरे झाला इतकेच भात मारूचा खत टाकतोय तू.
आहे सांग.
इथे आमचा काम सांग, आम्ही जातो.
नाही नाही हे पुरू आहे मग जाय ट्रॅक्टर बाहेर काढते बाहेर काढ.
काय टाकतोय? खत.
थोडी नको घालू, बस झालं तेवढा माडत.
बस झाला, बस झाला रे. संजू ट्रॅक्टरला त्याच्या जागेवर ठेवायला चाललंय. मजा येते. हे असं जगणं हवं. वा वा, क्या बात.
काय करू? जाताय काय? अरे खत टाकता ना म्हणून भीती वाटता. माफ करू म्हणून मी सोडणार नाही.
हा बरोबर.
म्हणून त्याला घेऊन जातो.
लागलं मुळाला बिचाराला. तर अशा प्रकारे थोडंफार नांगरणीचा प्रयत्न केला मी, म्हणजे मशीनवरती nangarni करतात. हे आमचे शेजारी सुनील कांबळी ह्यांच्याकडे ही मशीन आहे आणि त्या मशीनवर त्यांच्या जमिनीतच, म्हणजे हे त्यांच्याच जमिनीत आपण नांगरणीचा जे आपण आता केलं, म्हणजे मी पहिल्यांदा ट्राय केलं आयुष्यात, मजा आली.
हाय
<laughs> म्हणजे हां, थोडंसं हे जरा काम रिस्की आहे, म्हणजे ते जे गोल गोल फिरतं ते पाय वाचवले पाहिजे, लांब राहावं लागतं, ते वरती पकडावं लागतं.
थोडाच दाखवा.
सो मी ट्राय केलंय, बघा तुम्ही कसं वाटतंय ते.
मी काढते सांगते असं काय. हां एकच कर आम्ही थोडे नाही ना गाडी जास्त येऊ नको. फायबर पाईप आडवं
खरं
बाय बाय दिस बाय बाय आता आला तुझं
नाही नाही असं फायबर फायबर आहे तेव्हा फायबर आहे
अरे कूट अरे
कसं म्हणलं
म्हाका माहिती
माप घेऊन सांगतो.
तसं काढचा हात कंबर
काय करतो म्हणून समजलं का?
काय समजलं मामना?
म्हणून
विचारलो पण अरे वा.
अरे बिकवतो बिया. अरे याच्या वरती लावू नको, त्यांका योग गाव आहे.
पाहिलं असंच लावतो.
वर मगे लायतली, वर
आम्ही
ह्या काय तली इतकी येतली बाण.
मगे लायतली ती.
आम्ही बांधतो रे सोन्या. हे बघ मग आम्ही बरोबर बांधतो, बरोबर
बरोबर आ. अप्पा अडे असं बाणा.
आम्ही बांधतो का
आता वाईची मदत दादा इलो म्हणून.
रोहनचा काम.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.